तर मित्रांनो, एकोणतीस लाखामध्ये वन बेडरूमचा बंगला म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल ना, खूप आपण विचार करतो की चला एक कोकणात प्रॉपर्टी घेऊ म्हणून, पण बऱ्याच वेळा एक तर बजेट आड येतं, चांगली जागा मिळत नाही, मनासारखा स्पॉट मिळत नाही. या सर्व गोष्टी तुम्हाला इथं आल्यानंतर कळतील की पुणे प्लसमार्फत जे प्रोजेक्ट आपण आणला आहे या सगळ्या गोष्टी तुमच्या इथे आल्यानंतर मॅच होणार आहे. एकोणतीस लाखात सर्व खर्चासकट वन बेडरूमचा बंगला मळे गावामध्ये आणि हा आपला प्रोजेक्ट आहे अकरा एकरचा, थाउजंड ट्रीज नावाचा हा प्रोजेक्ट आहे, ज्या प्रोजेक्टमध्ये आपण सत्तर बंगले काढलेले आहेत आणि ते फक्त एकोणतीस लाखामध्ये तुम्हाला देतोय. आणि व्ह्यू बघा ना काय जबरदस्त आहे. आणि ह्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गावामध्ये अनेक कार्यक्रम साजरे केले जातात. आम्ही होळीच्या वेळी देखील इथे गावात ह्या आलो होतो. इतका सुंदर पद्धतीने इथे होळी साजरी केली जाते, त्याचा देखील मी व्हिडिओ तयार केला होता. तर गावात जर काय अनुभव म्हणजे गावात राहायचं जर का तुम्हाला सुख अनुभवायचं असेल ना, एक बंगला इथे बुक करा. इथे आजूबाजूचे अनेक परिसर चांगले प्रेक्षणीय आहेत, म्हणजे भिवबंदर आहे, दाभोळ बीच आहे, मुरुड आहे, कर्दे आहे, कोळथरे बीच आहे. हे सगळे जवळपास म्हणजे हार्डली एक पंधरा वीस किंवा अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. दापोली शहराच्या जवळ आहे. प्रोजेक्ट पूर्ण आपण फिरून घेऊ. अप्रतिम प्रोजेक्ट आहे. हे बघा, हे समोर दिसतंय हा आपला पहिला प्रोजेक्ट कंप्लीट झाला आहे, सतरा एकरचा रिसॉर्ट दापोली, ज्याच्यामध्ये सर्व ॲम्युनिटीज आहे, म्हणजे सर्व दाखवतो तुम्हाला फिरून. आणि हा आपला दिसतोय समोरचा तुम्हाला, हा आहे आपला अकरा एकरचा पूर्ण प्रोजेक्ट. एकोणतीस लाखात वन बेडरूम बंगलोचा दोन गुंठ्याचा प्लॉट असणार आहे, त्याच्यामध्ये वन बेडरूमचा बंगला असणार आहे. चला खाली आता तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट फिरून दाखवतो. आ जाओ मित्रांनो. मागच्या बाजूला तुम्ही बघताय ना, तर आपण पहिल्यांदा इथं असं काहीतरी युनिक भन्नाट करायचा प्रयत्न करतोय. इथे स्वास्तिकच्या आकाराचा आपण हा गणपतीचं इथे एक छान मंदिर करतोय. आता काम चालू आहे, आपल्या प्रोजेक्टमधलाच हा पार्ट आहे. तर एक वेगळी काहीतरी कन्सेप्ट आपल्याला सुचली आहे. तर ह्या स्वास्तिकच्या आकारात तुम्हाला अष्टविनायकचं मंदिर आपण करतोय, गणपती बाप्पाचं अष्टविनायकाचं मंदिर. प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन गुंठ्याचा प्लॉट, ज्याच्यामध्ये आपल्याला वन बेडरूमचा बंगला देणार आहे. आणि हे सगळं प्लांटेशन दिसतं ना, सर्व प्रकारचे म्हणजे कोकणातल्या मातीत रुजलेली किंवा इथली जी पारंपरिक झाडं आहेत ती सर्व प्रकारची झाडं आपण इथे लावलेली आहेत. म्हणजे फणस, आंबा, काजू वगैरे तर आहेच आहेत, पण अनेक औषधी वनस्पती असतील, म्हणजे हिरडा असेल, बाबूळ असेल, तर ही सर्व प्रकारची झाडं या प्रोजेक्टमध्ये आपण लावलेली आहेत. आणि सोबत तुम्ही बघताय प्रोजेक्ट पूर्ण डेव्हलप्ड आहे, स्ट्रीट लाईट आहे, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड करून देणार आहे आणि चिऱ्यातला बंगला देणार आहे. म्हणजे बंगला जो आहे तो प्रॉपर कौलारू चिऱ्यातला बांधलेला देणार आहे. परत का सांगतोय मी, कारण एकोणतीस लाखात आहे ना, जास्त दिवस राहणार नाही. आणि तुमची जर काय खूप दिवसापासून इच्छा असेल की नाही बाबा चला कोकणात एक आपल्याला बंगला घ्यायचा आहे, तर अशा प्रोजेक्टमध्ये एक वन बेडरूमचा बंगला एकोणतीस लाखात मिळतोय असं जर का तुम्ही सांगितलं कोणालाही तर विश्वास बसणार नाही. म्हणून त्याच्या अगोदर तुम्ही तुमचा पहिला बंगला बुक करा, संपायच्या अगोदर. चला इंटरनल रस्ते चाळीस फुटाचे आहेत. हा मेन रोड आपला चाळीस फुटाचा आणि हे जे आतले रस्ते दिसतात तुम्हाला इकडचे, तर हे तीस फुटाचे आहेत. बरं मित्रांनो, आपण मुद्दामून काय केलं, हे रस्ते जे आहेत ना, म्हणजे हा ॲक्च्युली लाल मुरुम आहे आणि हा कडक असतो, म्हणजे ह्याचा चिखल वगैरे होत नाही. तर आपण रस्ते डब्ल्यू बी एमचे असेच ठेवणार आहेत. ह्याचा सर्वात मोठा फायदा काय माहिती आहे का? मेन म्हणजे एक तर माती आहे, पाणी ॲब्सॉर्ब करते आणि डांबर किंवा हे सिमेंटचे रस्ते केले की साहजिक आहे तुम्हाला हीट वाढते, वातावरणामध्ये हीट वाढते, पाणी अब्झॉर्ब करत नाही. त्यामुळे रस्ते हे आपण असेच ठेवणार आहोत. साईडला सगळे पाणी जाण्यासाठी चॅनल केलेले आहेत. फक्त गोल फिरून हा आपला प्रोजेक्ट दाखवतो. बघा, समोर आपलं मळे गाव आहे आणि हा आपला पूर्ण प्रोजेक्ट. आणि ही सगळी आपण झाडं आत्ता लावली आहेत. तुम्ही रोडच्या दोन्ही बाजूला जर काय बघितली तर बघा, हे सर्व आपण प्लांटेशन ऑलरेडी केलेलं आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. आणि हा आपला मेन चौक आहे. या चौकातनं हे सगळं आपला अकरा एकरचा प्रोजेक्ट दिसतो. असा डी पी लाईटचा आलेला आहे. तर असा हा आपला प्रोजेक्ट आहे रिसॉर्ट दापोलीच्या सेकंड फेज तुम्ही याला म्हणू शकता, थाउजंड ट्रीज नावाचा प्रोजेक्ट. तर असा हा आपला पूर्ण प्रोजेक्ट मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दापोलीपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. गावाचं नाव मळे आहे. एकोणतीस लाखात बंगला येतोय. सत्तर बंगले आहेत, त्यातले जवळजवळ थर्टी पर्सेंट बंगले सोल्ड झालेले आहेत. तुमचा बंगला बुक करा. बँक लोन पाहिजे, बँक लोन देखील होणार, कारण N A property, collector N A sanction project आहे आपला. खाली नंबर दिला आहे, फोन करा. तर बरं, मेन आपला दापोली दाभोळ रोड जो आहे ना, त्या प्रसिद्ध वारेबुवाचं मंदिर आहे. त्या मंदिरापासून मेन रोड जो स्टेट हायवे आहे तिथून आपला प्रोजेक्ट फक्त दोनशे मीटर अंतरावरती आहे. बरं, प्रोजेक्टमध्ये असं नाही की बा तुम्ही इथं बंगला घेतला तर प्रत्येक गोष्ट घ्यायला दापोलीला जायचं नाही. आपले दोनशे मीटरवरतीच मेन चौकामध्येच तुम्हाला डॉक्टरपासून किराणा, भाजी, मासे, मेडिकल स्टोअर हे सगळं चालत पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. आता एकोणतीस लाखाचा बंगला कसा असणार आहे बघायला पाहिजे ना, मी दाखवतो ना, बघायचं आहे का? काय बघा. तर मित्रांनो, हा आपला सॅम्पल बंगलो आहे. कसा असणार आहे बंगला दाखवतो या. तर हे आपलं एंट्रन्स गेट बंगल्याचं असणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही एक छान गार्डन करू शकता. हे आहे तुमची पार्किंग एरिया. आजाव अंदर. इथं तुम्ही सिट आउट करू शकता, गार्डन करू शकता. आणि मेन म्हणजे आपण पाहिजे ती झाडं तुम्हाला लावून द्यायला तयार आहोत. म्हणजे तुम्हाला वाटलं की बाबा नाही आपल्याला अमुक प्रकारची झाडं लावून पाहिजे, पण शक्यतो इथल्या मातीशी जी मिळती जुळती असतील तशी झाडं आपण लावून देणार आहोत. तर इथे सर्व तुम्हाला गार्डन प्लांटेशन करू शकता. या मित्रांनो, हा आहे आपला स्पेशियस हॉल. त्यानंतर इकडे आहे आपलं हे किचन किचन ओटा दिलेला आहे. त्यानंतर इथे सेपरेट वॉशिंग प्लेस देखील इथं दिलेली आहे, सेपरेट दिलेली आहे बघा. ही म्हणजे ओटा आणि वॉशिंग प्लेस डिफरंट ठेवलेली आहे. मेन म्हणजे पूर्ण चिऱ्यातलं बांधकाम आहे आणि आपण ह्याला मुद्दामून असं ठेवलेलं आहे. मुळात चिरा जो असतो तो गार असतो, त्याला फक्त पॉलिश केलं आहे आपण, त्यामुळे आतमध्ये इनबिल्ट गारवा राहतो. त्यानंतर इकडे आपलं आहे, इकडे वॉशरूम आहे वेस्टर्न स्टाईलमध्ये आणि इथे तुम्हाला वॉशिंग एरिया दिलेली आहे. त्यानंतर ही आहे आपली बेडरूम. बेडरूम स्पेशियस आहे. बेडरूममधून आपलं मागच्या बाजूला गार्डन आहे, तिथं एंट्री दिलेली आहे. हे तुम्ही येऊ शकता मागच्या बाजूला आपल्या पोर्चमध्ये. काय मजा आहे यार. म्हणजे संध्याकाळी वगैरे ते खुर्ची टाकून बसला ना, हे बघा हे सर्व झाडं लागलेली आहेत आणि हा सगळा मागचा व्ह्यू आहे. आणि इथे संध्याकाळच्या वेळेला जो वारा सुटतो ना, अप्रतिम वारा आणि काय क्लायमेट असतं. म्हणजे तुम्हाला इथं आल्यानंतर पक्ष्यांचे आवाज, म्हणजे तुम्हाला मोर वगैरे तर असे इथे फिरताना दिसतील. म्हणजे खरं सांगतोय, अक्षरशः मोर तुम्हाला इथे फिरताना दिसतील. आणि हे सगळंच आपण प्लांटेशन केलं आहे बघा, इकडे तुम्हाला दाखवतो. हे सगळी नारळाची झाडं वगैरे लावली आहेत तिकडे, फणस आहे, पपई आहे, त्यानंतर तिथे जांभूळ आहे. तर ही बरीचशी जागा मोकळी आपण प्लांटेशनसाठी ठेवलेली आहे. इथं दोन गुंठ्यामध्ये आपण हा सगळं युनिट बसवलं आहे वन बेडरूमचं. एकोणतीस लाखामध्ये तुम्हाला देतोय. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं ना, मिस करू नका चान्स, एक तरी युनिट घेऊन ठेवा. खास दिवाळीनिमित्त तुम्हाला ऑफर आहे. प्रोजेक्ट छान आहे, सर्व गोष्टी तर मी तुम्हाला सांगितल्यात, सर्व ॲम्युनिटीज आहेत, सर्व तुम्हाला मी गोष्टी व्हिडिओत पूर्ण सांगितल्या. मिस करू नका, प्रॉपर्टी चांगली आहे, एकोणतीस लाखात. बरं मित्रांनो, महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं की पुणे प्लसने आत्ता सध्या चालू केलेलं आहे. तुमचे जर काय पुण्यात काही रेसिडेन्शियल फ्लॅट्स असतील, कमर्शियल असतील, प्रोजेक्ट असतील, तर पुणे प्लसमार्फत आपण आता तुमच्या प्रोजेक्टचं किंवा तुमचे इंडिव्हिज्युअल बंगले, विला, रोस असतील, त्याचं प्रमोशन आपण चालू केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर का पुण्यात जरी तुमच्या बिल्डिंगचं, फ्लॅटचं प्रमोशन करायचं असेल तर आपण नॉमिनल चार्जेस घेणार आणि त्याचं प्रमोशन करणार. ह्याचे फायदे तुम्हाला असे होणार आहे मित्रांनो, एक तर तुम्ही डायरेक्ट कस्टमरशी तुमचा कॉन्टॅक्ट होणार आहे, निगोशिएशन डायरेक्ट तुम्ही तुमच्या कस्टमरशी करू शकणार आहे, प्राईस चांगले मिळणार आहे आणि डायरेक्ट डील होणार आहे. ह्या सर्व गोष्टी आपण देतो आहे. तर तुम्ही एजंट असाल किंवा डायरेक्ट ओनर जरी असाल तर ह्या सगळ्यांसाठी ही ओ ऑफर आहे. मग तुम्ही रिअल इस्टेट व्यवसायात काम जरी करत असला तरी देखील तुम्ही ह्या संधीचा लाभ घेऊ शकता. आणि नॉमिनल चार्जेस आपण घेतो प्रमोशनसाठी. फ्लॅट, रेसिडेन्शियल, कमर्शियल, शोरूम पुण्यामध्ये कुठेही असले तरी आपण प्रमोशन करतो. आपले तीन प्लॅटफॉर्म आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब, तिन्हीवरती. तर फोन करा, नंबर मी दिलेला आहे. Thank you, bye bye, धन्यवाद.